जरासं पहा ना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. जरासं पहा ना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. भारत पाकिस्तान मॅचची चर्चा किती जोरात आहे. भारत पाकिस्तान मॅचची चर्चा किती जोरात आहे. या महाराष्ट्राच्या भूमीत शेतकरी किती संकटात आहे. या महाराष्ट्राच्या भूमीत शेतकरी किती संकटात आहे. जरासं पहा ना साहेब, जरासं पहा ना फडणवीस साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. जरासं पहा ना फडणवीस साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. लाख कोटीची गाडी या राजकारणी पुढाऱ्यांना असते म्हणे. लाख कोटीची गाडी या पुढाऱ्यांना असते म्हणे. त्यांना काय माहिती शेतकऱ्याची व्यथा कळकळा किती संकटात आहे. त्यांना काय माहिती शेतकऱ्याची व्यथा कळकळा किती संकटात आहे. दुष्काळाचा सूर माझ्या बापाच्या छाताडावर आहे. अहो, दुष्काळाचा सूर अजून माझ्या बापाच्या छाताडावर आहे. जरासं पहा ना साहेब, शेतकरी मरणाच्या दारावर आहे. जरासं पहा ना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या वावरात गांजाचं झाड असेल तर त्याला पकडण्यासाठी तुमची किती तडफड असते. एखाद्या शेतकऱ्याच्या वावरामध्ये गांजाचं झाड असेल तर त्याला पकडण्यासाठी तुमची किती तडफड असते. जरासं पहा ना साहेब, पावसामुळे माझ्या बापाच्या संसाराची किती पडझड चालली आहे.